नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. अ, सध्या मी नागपूरच्या आनंदनगर अ, मध्ये आहो आणि आनंदनगरमध्ये आपण बघू शकता माझ्या पाठीमागं जे आहे हे बुद्ध विहार आहे, पण पूर्वीचं हे जे आहे हे विठ्ठल रुक्माई अ, हे मंदिर अ, होतं. खूप अ, जुनं हे अ, मंदिर आहे अ, आणि आता या ठिकाणी अ, जे आहे अ, बुद्धविहार स्थापन करण्यात आलेलं आहे. पण अ, मात्र या अ, अ, कमिटीचं अ, जे आहे अ, दोन अ, या ठिकाणी अ, वाद वाद अ, सुरू आहे. अ, रवीभाऊ शेंडे या यांनी या अ, म्हणजे जागेसाठी लढाई लढली आणि ती जागा जिंकली, पण मात्र आता नेमकं अ, त्या जागेच्या संदर्भात काय आहे आणि किती जुने आहे सगळं इत्यंभूत माहिती जी आहे अ, रवीभाऊकडून आपण जाणून घेऊया.
दिवंगत वामनराव गोडबोले जे एकोणीसशे एकोणीसशे छप्पन दीक्षाभूमीच्या धम्मचक्र अ, धम्मदीक्षाचे समारोहाचे सेनापती होते, ह्या धम्मदीक्षेची जिम्मेदारी वामनराव गोडबोले यांच्यावर बाबासाहेब आंबेडकरांनी सोपवली होती. त्या त्यापूर्वी वामनराव गोडबोले यांनी या विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कमिटीची स्थापना करून ते रजिस्टर्ड करण्यात आले होते. मग कालांतराने आम्ही बौद्ध झाल्यानंतर याची परिस्थिती अशी होती की अतिशय जुन्या अवस्थेत हा बुद्धविहार आणि ही संस्था होती. साधा प्लास्टर सुद्धा इथं नव्हतं. वामनराव गोडबोले यांनी आनंदनगर ही वस्ती सोडल्यावर याची पुन्हा दुर्गती व्हायला सुरुवात झाली आणि इथे लाईट, पाणी किंवा इथे एक साधं प्लास्टरही नव्हतं. आणि बाजूला हे बुद्धविहार जे तुम्हाला दिसतंय हे बुद्धविहार फक्त अर्ध होतं, एवढं होतं. हे जे निळे खंबे दिसतात एवढंच हे बुद्धविहार होतं आणि याच्यावर छत सुद्धा अर्धच होतं, इकडचा भाग नव्हता. समोर जे बुद्ध प्रतिमा तुम्हाला दिसते, बुद्ध मूर्ती, ती ह्या जागेवर होती, ती ह्या जागेवर होती. इथे एक ओटा होता आणि ती बुद्ध मूर्ती इथे होती. आणि इथे चटई वगैरे टाकून बौद्ध उपासक उपासिका इथे बुद्धवंदना किंवा प्रार्थना करत होते. आतमध्ये विठ्ठल रुक्मिणी देवस्थान एक मूर्ती आहे आणि अतिशय जुनं झाल्या कारणाने सर्व कोसळलं होतं, परिस्थिती खराब होती. दोन हजार एक दोन मध्ये जेव्हा मी समाजकारणातही होतो किंवा दलित मुक्तीसेनेचा नागपूर शहराचा प्रमुख होतो, त्यावेळेस मोर्चे, आंदोलन, सामाजिक चळवळ हे सर्व करताना या बुद्धविहाराला जेव्हा मी बघितलं तेव्हा याची परिस्थिती पाहून फार वाईट वाटलं. अनेक लोकांना सोबत घेतलं, कार्यकर्त्यांना सोबत घेतलं आणि या बुद्धमूर्तीची इथली स्थापना मी इथे केली. पलीकडचा परिसर जो होता हाही इथे अर्धी दिवाल होती, म्हणजे हॉल सारखं काहीच नव्हतं. मग मी दोन हजार दोन मध्ये हा पूर्ण हॉल माझ्या सहकार्याच्या सहकार्याने इथं बांधला. इथे समोर जे आहे समोर जे आहे इथे शेड नव्हतं, पंखा नव्हता, लाईट नव्हता. हे सर्व पूर्ण बांधकाम माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने मी इथे स्थापन केला. त्यावेळेस वस्तीत कोणताही वाद नव्हता, कोणी करायला तयार नव्हतं, कोणी सामोर यायला तयार नव्हता. त्यामुळे मी समोर येऊन आपली जिम्मेदारी समजून ह्या सर्व कामा हे सर्व कामं मी केले. टाईल्स लावले, बुद्धमूर्तीची स्थापना केली. दिल्लीवरून बुद्धमूर्ती आणली आमच्या सुजाता महिला मंडळच्या उपासिकांनी, त्याच्यातही मदत केली. आणि मग इथे हा सर्व हॉल, हे सर्व परिसर सहकार्यांच्या मदतीने, सहकार्याने मी इथे बांधला. हे दिवाल जे दिसते जिथे आपण स्थापना केली, याच्या मागे एक सरकारी संडास होतं. ह्या दिवालची उंची अर्धीही नव्हती, अर्ध्यापेक्षा कमी होती आणि याला चिपकूनच लागून सरकारी संडास होतं, ज्याची दुर्गंधी ह्या बुद्धविहारामध्ये सुद्धा येत होती. एक तर लाईट नाही, पंखे नाही, काही नाही आणि अनेक अडचणी बुद्धवंदना करताना इथे येत होत्या. त्यामुळे बौद्ध उपासक उपासकाची संख्याही इथे कमी येत होती, कोणी यायला धजावत नव्हतं. सरकारी संडास बाजूलाच असल्यामुळे, अतिदुर्गंधी असल्यामुळे. मग शेवटी काय झालं, दोन हजार पाचमध्ये मला असं माहिती पडलं की बाजूची सरकारी संडास आहे ही आपल्याच महारवतनाची जागा आहे. त्या काळचे इथले अध्यक्ष रविकांत मोहिले यांनी मला एक कागद दाखवला आणि म्हटलं की ही आपलीच जागा आहे. तो त्या कागदाचा आधार घेऊन मी दोन हजार दोन पासून एकशे वीस वर्ष जुने कागदपत्र, डॉक्युमेंट्स हे महसूल विभाग, कॉर्पोरेशन, नजूल इथून काढून सर्व कागदपत्र जमवले. खरंच ही सरकारी संडास जी आहे, ज्यामुळे इथे या बुद्धविहारामध्ये अतिशय त्रास होतो, तर ती जागा कोणाची आहे याचा उहापोह घेतला. आणि मग मी खोलपर्यंत जेव्हा पोहोचलो तेव्हा मला कळलं की खरंच ही जागा आमच्या विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कमिटी, महार लोकांचे देवस्थान या अशी नोंद त्या जागेवर आहे आणि इंग्रजाच्या काळात भेटलेली ही जागा आहे. तर मी माझा असा विचार झाला, कोणी करत नाही, काही नाही, कोणी लक्ष देत नाही, तरी पण आपण कार्यकर्ता असल्यामुळे या कामामध्ये रस घेतला आणि शेवटी अन्याय निवारण करण्याची प्रतिज्ञा घेतली की जर ही आपली जागा आहे, ही आम्हाला म इंग्रजांच्या काळात भेटलेली आहे, तर हे आपल्याला का परत मिळू नये, म्हणून ती लढाई लढली. दहा वर्ष मी कॉर्पोरेशनच्या महानगरपालिकेच्या विरोधात लढलो. दोन हजार दोनमध्ये एकमध्ये केस टाकली आणि दोन हजार दहामध्ये मी हे जिंकलं आणि हे मागची संडास आम्ही ते तोडून टाकली आणि त्याच्यावर आपल्या बुद्धविहारच्या आमचे जे काही या बुद्धविहारमध्ये भाग्योदय, सिद्धार्थ भाग्योदय वाचनालय, सिद्धार्थ व्यायामशाळा, सुजाता महिला मंडळ, आनंदकला निकेतन सांस्कृतिक आणि सिद्धार्थ बालवाडी अशा पाच ते सहा आपल्या उपशाखा होत आहे. त्याची सुद्धा पुनर्रचना करण्यासाठी मी इथे आणि आनंद स्पोर्टिंग क्लब, तर मी हे सर्व याच्या पुनरुज्जीवन करण्याचा विचार केला. आणि मग हीच ही जा ही जी मागची जागा आहे जिथे सरकारी संडास होती त्याला पाडण्याचा निर्णय घेतला. कारण की तोपर्यंत दोन हजार दहापर्यंत मी कार कॉ महानगरपालिका नागपूर हे कधीही अपेर झाली नाही आणि त्यांच्यासोबत केस दहा वर्ष मी लढलो आणि या कामासाठी इथे आपला ताबा घेण्यासाठी किती लाखो रुपये खर्च केले आणि मग इथे गेलो आणि हे संडास मी तोडली. आणि मी त्यानंतर या बुद्धविहाराची स्थापना करून मागच्या संडासमध्ये लोकांच्या ह्या बुद्धविहारामध्ये दरवर्षी दरवर्षी महा आपला जो नागपूर दीक्षाभूमीचा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये कमीत कमी दहा ते वीस लाख लोक या नागपूर शहरात येतात. त्यांची सुविधा कुठे होत नाही, दहा वीस वर्ष त्यांची सुविधा होत नाही. तर हे इथे जे आहे बघता इथे सरकारी संडास होती. मी ह्या ह्या बंद दारामध्ये जे आतमध्ये इथे मी जिम खोलला जिम खोलला आणि कॅरम कॅरम टुर्नामेंट वगैरे मी भरवायचो. इथे कॅरम क्लब, जिम आणि इथे आपला स्पोर्टिंग क्लब हे सर्व इथे मी सुरू केलं. आणि त्यामध्ये बॅडमिंटन, रमी, कॅरम, बुद्धिबळ, लायब्ररी आणि स्पोर्टिंग क्लब, रमी क्लब हे सर्व इथे ओपन केलं. इथे ताबा मारला आणि अनेक लोक त्यावेळेस अनेक लोक महानगरपालिकेचे, अतिक्रमण विभागाचे अनेक लोक इथे येत गेले. मी त्यांना कागदपत्र दाखवत गेलो आणि त्यांना सांगत गेलो की ही जागा महारवतना महारवतनाची आहे, म्हणून आम्ही या जागेवर आपला ताबा करत आहोत आणि हे कागदपत्र सर्व त्यांना दाखवलं. तत्कालीन महापौर विकास ठाकरे यांनी भरपूर मदत केली आणि इथपर्यंत मी आज दोन हजार पाच ते सहामध्ये या संपूर्ण जागेवर आपल्या बुद्धविहाराची स्थापना केली. इथे के चळवळीचे केंद्र बनवले. इथे महाबोधी महाविहार जो आजही बौद्धांच्या ताब्यात नाही त्याची लढाई लढली. खैरलांजीची लढाई ह्याच बुद्धविहारातून सात वर्ष लढली. नामांतराची लढाई इथूनच लढली. आणि आज जो आमचा अनेक सत्तर अस्सी वर्षापासून आम्हाला न्याय मिळत नव्हता, आमची जागा असून ही जागा आम्हाला मिळत नव्हती. शेवटी मी दोन हजार दहा साली ही केस जिंकली आणि ही जागा या जागेवर आपल्या संस्थेचे नाव चढवलं. त्यानंतर दोन हजार बारामध्ये दोन हजार बारामध्ये मी आपल्या संस्थेचा आता उद्धार कसा होईल, संस्थेचे जे सिद्धार्थ बालवाडी, सिद्धार्थ वाचनालय, सिद्धार्थ क्रीडा मंडळ आणि सिद्धार्थ वाचनालय आनंदकला निकेतन, सुजाता महिला मंडळ याची प्रगती कशी होईल, शाळा, व्यवसाय, मार्गदर्शन, अभ्यासिका, लायब्ररी हे कसं सुरू होईल म्हणून याचा प्रयत्न म्हणून प्रयत्न सुरू केले. अनेक लोकांशी चर्चा केल्या आणि मग मी दोन हजार बारा साली घोषणा केली की ते जयभीम टावर उभारेल, पाच ते सहा माळ्या इथे राहील. इथे ह्याच मध्यस्थळी असलेल्या दीक्षाभूमी रेल्वे स्टेशनपासून दीक्षाभूमीच्या मध्यस्थळी असलेल्या लोकांसाठी एक असा बौ ऐतिहासिक बौद्धविहार निर्माण करेल की ज्या बौद्धविहाराला चार ते हा, हा बुद्धविहार अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी आहे. इतकी इतकी महत्त्वपूर्ण जागा मिळवल्यानंतर इथे कसं काय करता येईल अशी मी समाजाच्या अनेक इंजिनियर लोकांसोबत, विचारवंत लोकांसोबत चर्चा करून इथे भीम टावर, जय भीम टावर बांधण्याचा निर्णय घेतला. खाली बौद्ध प्रशिक्षण केंद्र आणि बुद्धविहार आणि बौद्धां भिक्षू निवास इत्यादीची सोय करून पाच ते सहा माळ्यामध्ये आपण हा बुद्धविहार निर्माण करण्याचा प्रयत्न करू. बुद्ध दरवर्षी येणाऱ्या दीक्षाभूमीवर येणाऱ्या जे दरवर्षी इथे लोक येतात, आता पहा या तुटक्या फुटक्या जागेवर मी त्यांची सोय करतो, त्यांच्यासाठी गरम पाण्याची व्यवस्था करतो, हे करतो. दरवर्षी इथे हजार ते दोन हजार लोक दीक्षाभूमीवर ये दीक्षाभूमीला येणारे लोक इथे थांबतात, त्यांच्यासाठी गाद्या आणतो, त्यांच्यासाठी कंबल आणतो आणि त्यांची जेवणाची, राहण्याची, शौचालयाची सर्व व्यवस्था इथे करतो. दीक्षाभूमीला वारंवार निवेदन करतो की हे लोक दीक्षाभूमीवर येतात, यांच्यासाठी तुम्ही काहीतरी मदत करा, व्यवस्था करा, इथे फिरते शौचालय लावत जा. इथे तरी पण कोणी काही मदत करत नाही. तरी पण आम्ही सर्व लोक दीक्षाभूमीवर येणारे लोक असे असतात की ज्या गरीब लोक, अतिशय गरीब लोक असतात, ज्यांच्याकडे पैसे आहेत ते हॉटेलमध्ये राहतात, लॉजमध्ये राहतात, परंतु ज्यांच्याकडे काही नसते असे पुणा, अहमदाबाद, कोल्हापूर, कर्नाटकाचा कर्नाटक इथून येणारे लोक, अनेक लोक उत्तर प्रदेशमधून इथे थांबतात.
आता अडचण काय आहे जागेमध्ये?
अडचण ह्या झाली आहे आता की मी जेव्हा दोन हजार बारामध्ये हा बांधण्याचा प्रयत्न केला होता तर इथले जे माझ्या वस्तीतील लोक, काही लोक आहेत, एक ॲडव्होकेट नगरारे आहेत, ॲडव्होकेट नगरारे त्यांना मी दोन हजार अकरामध्ये उपाध्यक्षमधून इथे घेतलं. कायच्यासाठी की ते आता पुढील आपण तर केस जिंकलो, ते आपल्या कामात येतील आणि या जनतेच्या जनतेच्या सोयीसाठी किंवा बाकी या संस्थेच्या प्रगतीसाठी उन्नतीसाठी आपल्याला साथ देतील. परंतु त्याने एक वर्ष सोबत राहिल्यावर ते सुद्धा किरायदार आहेत, त्यांची एक केस करताना लायची इथे दुकान आहे, ते व्यवसायाने नाभिक आहेत, तर त्यांनी एक दीड वर्षानंतर मी त्यांनाही बोलवलं, पा आपल्याला इथे आता हे बांधकाम करायचं आहे, आता या या संस्थेला आपला उन्नतीच्या मार्गावर न्यायचं आहे, सर्व काही करायचं आहे. तर त्यांनी माझ्याकडे येणं बंद केलं. मी त्यांना म्हटलं की जिथे संस्थेचे पाच किरायदार आहेत आणि त्यांची जागा निर्धारित केलेली आहे इतक्या वर्षापासून, त्या पाच किरायदारांना सांगितलं की तुमची जागा तुम्हाला भेटेल, कोर्टातून मी लिहून देतो, हं कारण की मी इथला अध्यक्ष आता चॅरिटीमध्ये बनलेला आहे. परंतु त्यांनी माझा विरोध करत दोन किरायदारांनी, एक घुगरे आणि दुसरे नगरारे, ओके, यांनी माझा विरोध केला आणि माझ्या विरोधात त्यांनी चॅरिटीमध्ये, आणि मी जेव्हा हे बांधकाम करण्याचा प्रयत्न करत होतो की जयभीम टावर, त्यांनी त्यांनी अवैध बांधकाम आहे आणि अनेक कारणं सांगून, वकील असल्यामुळे त्यांनी खोटी खोटी कारणं सांगून हे अवैध निर्माण आहे म्हणून हा माझ्या जयभीम टावरचा प्रोजेक्ट थांबवून दिला. आणि हे या म्हणजे ह्या जयभीम टावर निर्माण करण्यास त्यांनी विरोध निर्माण केला. आज दोन हजार बारापासून दोन हजार पंचवीस आलं, नुकसान कोणाचं झालं या बारा तेरा वर्षात? जर त्यांनी विरोध केला नसता तर ज्या जितकी जागा त्यांच्याजवळ आहे त्यांना सर्वांना पाचही किरायदारांना किरायदारांना भेटली असती आणि हा बुद्धविहार ही संस्था भरभराटीस लागली असती. अनेक विद्यार्थ्यांना, अनेक उपासक उपासिकांना, अनेक भिक्षू लोकांना आणि अनेक सामाजिक चळवळीतील काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या त्यांच्यासाठी योग्य सोयी निर्माण का करण्यात आला असता. पंधरा ते वीस लोक या या इथे कामाला लागले असते, त्यांना मानधन मिळालं असतं. अनेक शिक्षिका, दोन चार शिक्षिका लागल्या असत्या, दोन चार लिफ्टमॅन, गार्ड्स, अनेक लोकांना इथे रोजगाराचे उत्पन्न मिळाले असते. आणि हा बुद्धविहार कमीत कमी पाच लाख रुपये उत्पन्न दर महिन्यात कमवू शकला असता. परंतु ह्या लोकांनी मिळून जसे ॲडव्होकेट नगरारे, अजूनही त्यांना त्यांच्यासोबत अजून पंधरा वीस लोक मिळाले आहेत ज्यांनी माझा त्यांनी ह्या बुद्धविहाराच्या जागेवर संडासच्या संडास तोडण्यासाठी किंवा बुद्धविहार बनवण्याच्या प्रक्रियेत कोणताही सहभाग घेतला नाही. आज त्यांच्या नजरेत ही करोडोची जागा आली आहे आणि ते म्हणतात त्यांनी आता खोटं इलेक्शन घेऊन आपली चॅरिटीमध्ये आपली कमिटी, आमची कमिटी द्या, यांना बरखास्त करा असं निवेदन दिलं आहे. परंतु मी जागा कोणी येऊ इथे, ज जन्मभर कोणी इथे पदाधिकारी राहू शकत नाही. माझी विनंती आहे की माझ्या वस्तीतील लोकांना घटनेप्रमाणे तुम्ही लोक समोर या, तुम्ही लोक समोर या, तुम्ही घ्या. परंतु हे जे लोक बनावटी लोक, हे लोक जे आज ज्यांनी कधीच सामाजिक, राजकीय, धार्मिक या चळवळीत कधीच भाग घेतला नाही, अशा लोकांना हे बुद्धविहार कसं सोपवणार? हे सर्व आयते करून मी त्यासाठी तीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये कमिटीच्या नावावर टाकले आहेत या बँकेत. त्यांना तो विरोध केल्यामुळे त्यांनी हा प्रोजेक्ट थांबला आहे. ज्यांनी पचा पंचे पंचवीस लाख रुपये ज्या जो आपल्याला बांधकाम करून देत होता त्या मेश्रामनी दिले होते, ते पंचवीस लाख रुपये बी खाण्याचा प्रयत्न करीत आहेत ते लोक. आणि आपली आपली कमिटी कशी, आमचं जे काही मेहनत झाली वीस वर्षामध्ये, आम्ही जे काही प्रयत्न केले, मेहनत केली, खो एकदम अतिशय खोलपर्यंत जाऊन अतिशय मेहनत करून स्वतःचे दहा लाख रुपये खर्च करून या याचा ताबा मिळवून दोन वेळा आखीव पत्रिका बनवून आणि शेवटी आता चार पाच वर्षापूर्वी हायकोर्टाचे निर्देश आले होते, नोटीस आले होते सर्व संस्थांना, बुद्धविहारांना, तेव्हासुद्धा साठ हजार रुपये हायकोर्टात भरून हे बुद्धविहार आणि ही जागा मी वाचवली. परंतु ह्या लोकांच्या अति ह्या लोकांच्या अतिउत्साहीपणामुळे, अतिउत्साहीपणा काय पण स्वा स्वार्थामुळे हे लोक आज याचा ताबा मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत की ज्यांनी एक रुपयासुद्धा कधी खर्च केला नाही किंवा एका आंदोलनात ह्या बुद्धविहाराच्या चळवळीसाठी, आंदोलन, सामाजिक आंदोलनासाठी कधीच पुढे आले नाही. हे लोक असे लोक ताबा मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्याचा मला विरोध आहे. आणि माझं आव्हान आहे लोकांना, यांना विचारा, यांनी रिपोर्ट दिली होती की मी ना यांना जबरदस्तीने खाली करण्याचा प्रयत्न केला होता. यांनी रिपोर्ट दिली पोलीस स्टेशनमध्ये की माझ्या कनपटीवर बंदूक लावून मला खाली करण्यात आलं होतं, खाली करण्याचा धमकावलं होतं, असं नगरारीने रिपोर्ट दिली. एक रिपोर्ट देतो की मला बुद्धविहार येण्याची मनाई केली होती, अशा खोट्या रिपोर्टी यांनी पोलीस स्टेशनमध्ये दिली.
आता लोकांना काय आवाहन कराल जसं तुम्हाला म्हटलं?
मी लोकांना हेच आवाहन क- करतो, जर मी ही जागा विकली असती तर आज बारा वर्षापूर्वी यांनी हा आरोप केला माझ्यावर, कोणाला विकली, कितीमध्ये विकली, कोणता ॲग्रीमेंट झाला, कुठे झाला, ह्या लोकांनी यांना प्रश्न विचारावे की तुम्ही खोटे आरोप रवी शेंडेवर का करता. अरे मी अतिपरिश्रमाने ही जागा बारा वर्ष लढून आणली, जिंकून आणली, दहा बारा लाख खर्च केले आणि उलटे तुम्ही माझ्यावर आरोप करता की ही जागा विकली विकली. तर लोकांना माझा हाच विनंती आहे की त्यांनी यांना प्रश्न विचारावे, कोणाला विकली, कधी विकली, कोणत्या वर्षी विकली आणि काय काय तुम्ही डॉक्युमेंट तर दाखवा. कोणी म्हटलं हवेमध्ये विकून दिली तर त्याच्यावर भरोसा नको करा. आजही मी भंतेजीच्या आशीर्वादाने आणि प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ह्या बुद्धविहार पुन्हा जयभीम टावर बांधण्याचा निश्चित प्रयत्न करेन. पण लोकांनी सतर्क राहून, जागृत राहून अशा लोकांना साथ देऊ नये आणि अभ्यास करून यांना विचारा कोणाला विकली, कुठे विकली, नाहीतर मग आपल्या ह्या मुख्य प्रवाहात येऊन आपण सुद्धा हे तुमची जागा आहे, हे सर्व मी तुमच्यासाठी केलं, आज ना उद्या मी राहणार नाही, परंतु तुम्ही राहणार. परंतु हे असे काम चालवू लोक, हे यांच्या मागचा हेतू काय, यांचा बोलविता धनी कोणता दुसरा आहे, यांना येऊ नका देऊ या याच्यामध्ये, कारण की इतक्या परिश्रमाने आणलेली जागा पुन्हा दुसऱ्याच्या घशात जाऊ नये एवढी याची आपली दक्षता घ्यावी आणि जयभीम टावर उभारण्यास आपण मदत करावी ही विनंती करतो.
मित्रांनो, ऐकलं ना, आमचे वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष रवीभाऊ शेंडे यांनी तुंबत माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि नेमकं काय प्रकरण आहे ते सुद्धा सांगितलं आहे. त्यांची संकल्पना एक चांगली संकल्पना आहे की ती बुद्धविहार झालं पाहिजे, या ठिकाणी वाचण्यात झालं झालं पाहिजे आणि जयभीम टावर उभारण्याची एक त्यांची संकल्पना आहे, पण त्यांच्यामध्ये काही अडंगा येत असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर नक्कीच जर या ठिकाणी जर एक मोठं बौद्धांचं एक केंद्र बनत अस असेल तर अशा ठिकाणी त्यांना सहकार्य करण्याची गरज आहे आणि जयभीम टावर उभारण्याची संकल्पना या ठिकाणी वाचनालय ते उभारतील म्हणजे त्यामधून अनेक विद्यार्थीसुद्धा आपले घडतील आणि इथून धम्माचा प्रसार प्रचारसुद्धा होईलच. आणि समोरच जे आहे ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थांबले होते ते श्याम हॉटेलसुद्धा लागूनच आहे, म्हणून हे एक ऐतिहासिक असं जे आहे एक ठिकाण आहे. तर रवीभाऊ शेंडे या ठिकाणाची लढाई लढत आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की त्यांना आता लोकांनी सुद्धा सहकार्य करावं आणि जो कोणी विरोध करत असेल त्यांनी सुद्धा समजून घेऊन या गोष्टी आणि सहकार्य करावं अशी रवीभाऊ शेंडे यांनी सुद्धा मागणी केली आहे. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.